एक रुपयात तेहतीस वर्षासाठी जमीन. एका रुपयात आज सामान्य माणसाला काय मिळतं? अगदी एक मॅचबॉक्स सुद्धा नाही. पण बिहारमध्ये adani समूहाला मिळालंय तब्बल हजार एकराहून अधिक जमीन, तेही तेहतीस वर्षांसाठी आणि वार्षिक भाडं फक्त एक रुपया. ही जमीन आहे भागलपूर जिल्ह्यातील पीरपैती येथे. याच जागेवर उभारण्यात येणार आहे चोवीसशे मेगावॉट क्षमतेचा थर्मल पॉवर प्लांट, ज्याची एकूण किंमत तब्बल एकवीस हजार चारशे कोटी रुपये आहे. याचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं. पण या निर्णयानंतर बिहारच्या राजकारणात खळबळ उडाली. काँग्रेस पक्षाने सरकारवर थेट आरोप केला की ही जमीन निवडणुकीच्या तोंडावर अदानींना भेट दिली गेली. इतकंच नाही तर गावकऱ्यांना जबरदस्तीने जमीन द्यायला भाग पाडलं आणि मोदींच्या कार्यक्रमावेळी आंदोलन होऊ नये म्हणून काहींना घरात डांबून ठेवलं, असंही काँग्रेसचं म्हणणं आहे. या जमिनीत तब्बल दहा लाख झाडं, आंबा, लिची, साग यासारखी मौल्यवान झाडं कापली जाणार असल्यामुळे पर्यावरणप्रेमी संतप्त झाले आहेत. यात काँग्रेसचा आरोप असा आहे की जी वीज बिहारच्या जमिनीवर निर्माण होणार आहे तीच वीज बिहारकरांना परत विकली जाणार आहे, तब्बल सहा रुपये सात पैसे प्रति युनिटने, म्हणजेच दुप्पट लूट. दरम्यान bihar सरकार किंवा adani समूहाने अद्याप या वादावर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र सरकार समर्थक म्हणतात की या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होईल आणि बिहारची विजेची टंचाई दूर होईल. पण प्रश्न तोच, एका रुपयात गरीबाला काही मिळत नाही, मग एका रुपयात हजार एकर जमीन देणं ही न्यायाची गोष्ट आहे का?